बाई, दोन गल्ल्या झाल्या आता, शेवटचं घर राहिलंय आता. बघू, एवढं उन्हात ना आलेले गरम व्हायला लागले. बघू आता कोण आहे का घरात. उघडच आहे दरवाजा. कोण तर आहे वाटतं, झोपलेत वाटतं. ओ ओ, काय चित्र माणूस आहे का बाई? ओ, ऐका ना.
ए,
ओ ओ
ए.
ओ, उठा हो जरा. अहो, काय नाही काय नाही, बसा बसा, खाली खाली बसा. अहो, मी सर्वे करायला आली आहे की घरात किती माणसं आहे ते काय आहे ते त्यांची नाव नोंदणी करायला आली आहे.
म्हणजे आमच्या घरात किती माणसं आहेत ते तुम्हाला सांगायचं?
अहो, तसं नाही आहे.
आणि मग तुम्ही दरोडा टाकला म्हणजे?
अहो, तसं नाही, सर्वे करायला आली मी. तसं काय नाही, हे नाव घेऊन ना वरती पाठवावं लागते ते.
ते वरती काय फार फार काय माहित नाही आम्हाला. वरती पाठवून काय करणार?
अहो, ती लागते तीच ना, ती पाठवावं लागते ती.
कशाला पाठवावं लागते ते?
ते असते जनगणना. कु- कुणाच्या घरात किती माणसं आहे ती काय ती विचारावं लागतं, ती लिहून काढावं लागतं आणि वरती पाठवावं लागतं. तेवढी फॉर्मॅलिटी करावंच लागते आम्हाला.
आणि ते घेऊन काय शासन आम्हाला पोचणार आहे काय?
अहो, तसं काय नाहीये. अहो, आपल्या भारतात किती लोकसंख्या आहे, किती हे आहे, ती लिहून आम्हाला ही करायचंय, पाठवायचंय, त्यासाठी सांगा.
म्हणजे म्हणजे जेंट्स किती आहे ते मोजायचं आहे वय?
अहो नाही, जेंट्स नाही, जनसंख्या.
अहो तेच की मग गडेन बाया मोजायचं.
बर बर, असू दे, तेच ते. किती तुमच्यात अं, माणसं आहेत ती सांगा, मुलं किती? अहो, तुमची ज म्हणजे त- विचारायचं माणसं किती आहे ते.
आ तुम्हाला माणसं मोजायचे ते वय?
हा.
मग विचारा जावा की गाव आपलाच आहे सगळा, जावा.
अहो, गावातले झाले ते विचारून सगळे, तुमचेच राहिले, तुम्ही एकटंच राहिलाय, तुमचंच घर राहिलंय, ते विचारायचंय मला किती माणसं काय.
हा म्हणजे माझ्यापासून काम वाढलंय तर.
मग सांगताय का?
हा सांगू की, एवढं काय गडबड आहे, जरा बोला बसा. हा चहा बी घेणार का काय?
नाही.
आम्ही देणार बी नाही.
मग विचारलं कशाला?
मला वाटलं तुम्हीच करताय आणि तुम्हीच पेताय, घरात कोणी बाय माणूस नाही ना म्हणून म्हणलं.
हा, सांगा एकूण किती मग माणसं घरात आहे ती?
घरात माणसं आमच्या तीन आहे ती.
होय का?
हा.
नाव सांगा ना.
नाव कुणाचं नाव सांगायचं?
सांगा ना, वडिलांचं कोण असेल त्यांचं.
वडिलाचं नाव आहे लिहा, पेताड आप्पा.
हा, अहो नाव सांगा हो त्यांचं.
हा नाव आहे ते सांगितलं की सखीचा नवरा.
अहो, त्यांचं नाव सांगा, नाव नाव.
हा नाव आहे लिहा, सखाराम.
अहो त्यांचं नाव सांगा नाव. आता बघा माझं नाव कसं आहे, पायल पांडे, तसं सांगा की नाव.
अरे मग तुम्ही ते चुलबुल पांडेची बहीण काय?
चुलबुल पांडे का? ते माझे चुलते आहे ते.
चुलते होय.
हा,
बर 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 बर.
नाव सांगा.
नाव घ्या.
हा
सखाराम
हा हा
सख्या हरी नवरे.
हा, इतकं लांब ना.
ते सख्यान सखाराम एकच आहे हो, त्याला सख्या म्हणते ती.
हा, तुमच्या आईचं नाव सांगा.
लिहा सख्याची बायको.
अहो नाव नाव सांगा त्यांचं.
हा ते गंगा, ते गंगाबाई सखाराम नवरे.
हम्म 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 नवरे. तुमचं सांगा.
आमचं नाव लिहायचीच गरज नाही हो.
का
आता कुठवर असे नाव सांगत बसू मी?
का?
एकट्याच नाव सांगायला लागतं. तुमच्यासारखे अशी प्रत्येक जण येते ते आणि नाव सांग म्हणते ते, माझंच नाव विचारून घेते ते आणि माझंच नाव एकट्याचं. हा आता जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष झालं, एकट्याचं नाव कुठवर सांगू? हा
अहो हो, पण तुमचं आणि त्याचं काय संबंध आहे? ते तर नाव सांगावंच लागतंय. सांगा नाव तुमचं.
हा हे बरं आहे मग तुमचं. हा तुम्ही जनसंख्या लोकसंख्या मोजायला येताय हा, आणि आमचं लगीनच नाही झालं तर आम्ही लोकसंख्या कशी वाढवायची?
अहो हो, पण नाव सांगावं लागतंय, इथं लिहावं लागतंय ना. तुमचा लग्नाचा आणि ह्याचा काय संबंध आहे? अहो होईल तुमचं बी लग्न, असू द्या, नाव सांगा.
अहो काय होईल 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 काय होईल? तुम्ही तसं नाही, तुम्ही एक काम करा, जी बी जी बी बिगर लग्नाची पोर आहे ती त्यांचा सर्वे करा तुम्ही. हा आणि शासनाला म्हणा जे काय फळबागा निर्यात करते ते तसं काय पोरे बी निर्यात करा. किती पस्तीस चाळीस किती तर दगोरडा बसलेला इथं बिन लग्नाचं. हा तुम्ही काय करताय?
हो
तुम्ही ह्या सर्वेपेक्षा ती सर्वे महत्वाचा आहे आम्हाला.
हो, आता असं करतो, शासनाला पाठवतो आम्ही नाव लिहून, ते पण करतो. हा, आता नाव सांगा तुमचं. जाऊ द्या राहू द्या, तुमची फिर्याद आम्ही सांगू, करू आम्ही. हा
काय फिर्याद नोंदवायचं आहे? त्यापेक्षा तुम्ही सर्वे करा येता ना, त्यापेक्षा एक एक नवरीच घेऊन यायचं ना.
हा, अहो काय पण कसं बोलताय, असं असतं का?
बिगर लग्नाची अशी किती तर रखडलेली आहे ती.
अहो ज्या कामाला आलोय ना ते तर काम करू द्या आम्हाला.
अहो ते काम करता येईल हो. सांगा पहिल्यांदा, या वाईट काय चेहऱ्यात आहे? काय वाईट आहे चेहऱ्यात?
काय ना हो, चांगलं आहे की.
मग तुमचं लग्न झालंय का?
हा हाय, माझं लग्न झालंय.
हा पण नसतं झालं तर तुम्ही नाही म्हणला असता का?
अहो पण माझं झालंय लग्न.
पण नसतं झालं तर होय म्हणला असता का नाही?
<laughs> हा,
हा बघा, हा म्हणला. बघा तुम्ही सुद्धा होय म्हणताय.
असेल कोणी तर सांगा तेवढी, ते ह्याच्याबरोबर ते बी सर्वे करून टाका.
बर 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 सांगा तुमचं नाव सांगा. अहो आम्ही कशासाठी आलोय? जनगणनेसाठी आलोय, नाव लिहिण्यासाठी आलोय, ती सांगा आम्हाला.
नावाच काय हो, बारका चड्डीत असल्यापासून नाव सांगत आले. हा, चट्ट्यापट्ट्याच्या चड्डीपासून तिला एवढा मोठा झालो, सगळे एकट्याचेच नाव सांगतोय. डबल नाव करायचं बघा ना काहीतरी आमचं. हा, एकट्याबरोबर दोघांचे नाव नवरा बायकोचं कावा सांगायचो आम्ही?
अहो ते अहो आम्ही म्हटलंय ना शासनाला सांगू आम्ही. सांगा तुमचं नाव सांगा, वेळ होत आला सांगा.
बरं मॅडम, तुमचं लगीन झालं नसतं तर खरं सांगा बरं, माझ्या संग केलं असतं का लगीन?
अहो माझं लग्न झालंय सांगितलं की तुम्हाला.
अहो पण नसतं झालं तर,
नसतं झालं तर म्हणजे
नसतं झालं तर लग्न केलं असतं का असं विचारतोय मी. आव आव बिगर लग्नाचा आहे मी, विचारणार, सांभाळून घ्यायचं काम तुमचं आहे, तुम्ही शिक्षक आहे.
नसतं केलं. अहो पण लग्न झालंय माझं.
मग तीच मी म्हणतोय, असं एखादी असली तर सांगा तुमच्यासारखी.
बर सांगू, नाव सांगा तुमचं. तुम्ही नाव सांगताय का नाही ना तर चालली मी.
अहो चुकलं चुकलं, सॉरी सॉरी मॅडम. अहो लहान मुलगा म्हणून समजून घ्यायचं तुम्ही.
मुलगा आहे होय, चार लेकराचा बाप.
अहो लगीन नाही झालं म्हणजे लेकरूच आहे मी. तुम्ही माझ्या लग्नाचं कशाला काढलं बरं मॅडम? हा, माझं ल- लय डोकं टेन्शन येतं माझ्या लग्नाचं.
अहो आम्ही सर्वे करायला येतोय त्याच्यासाठी तुम्हाला विचारलं.
होय, पण माझं डोकं लय तापतं त्या लग्नाचं म्हणलं.
अहो आता आम्हाला काय माहितीये, आम्ही सर्वे करणार, आम्ही सगळ्याची नावं लिहून घेणार, असं काय थोडीच आहे का?
मग म्हणलं की तुम्हाला बायको आणून द्या, दोघांचं नाव डबल लावा आपण, एकट्याच कुठं नाव ना लिहायचं.
एक काम करा, तुमचं लग्न झाल्यावरच येऊ सर्वे करायला, ठीक आहे? राहू द्या, नाव नको काय नको.
अहो अहो मॅडम ऐका, ऐ ऐका, अहो अहो.